सिद्धेश्वर विद्यालयाच्या शाळेत दहीहंडी सण साजरा. वसमत येथील श्री सिद्धेश्वर विद्यालयामध्ये वर्ग सहावी क तर्फे दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि विद्यालयाचे मुख्याध्यापक बल्लम खाणे सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ अनुसयाबाई प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक स्वामी सर, पंचायत समिती वसमतचे तज्ज्ञ शिक्षक वाळवंटे सर, विवेकवर्धिनी शाळेतील शिक्षिका पवार मॅडम, बुरकुल सर हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी पवार मॅडम यांनी शिक्षणाचे महत्त्व व श्रीकृष्णाचे जीवन या विषयावर विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. तसेच वाळवंटे सरांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपदेश दिला व काही नवीन शिक्षणाच्या युक्त्या सांगितल्या व श्रीकृष्ण जन्मोत्सवाचे महत्त्व सांगितले. या प्रसंगी विद्यार्थी हे श्रीकृष्ण व राधेच्या वेशभूषेमध्ये व काही मुले हे गोपाळ झाले होते. तसेच या प्रसंगी विद्यार्थ्यांनी नृत्याचे सादरीकरणही केले व त्यानंतर अति उत्साहात दहीहंडी फोडण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील शिक्षिका लहाने मॅडम यांनी मेहनत घेतली व इतर सहकाऱ्यांनी त्यांना मदत केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लहाने मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन माननीय श्री बुरकुल सर यांनी केले. या प्रसंगी विद्यालयातील शिक्षक नारायण महाजन, सुधीर क्षीरसागर, काटे sir, Yashwante sir, Bhalerao sir, Gaikwad sir, Hese sir, Kate madam, Sokalwar Anitabai उपस्थित होते.
आमच्या श्री सिद्धेश्वर विद्यालयामध्ये दहीहंडीचा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी नेमकाच संपन्न झालेला आहे. अतिशय नेत्रदीपक हा कार्यक्रम या ठिकाणी परिसरातील सर्व पालकांनी, माता पालकांनी त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतलेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने विद्यालयामध्ये साजरा करत असतो. यावर्षी सुद्धा लहाने मॅडम यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम या इयत्ता पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असं नियोजन करून तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. साधारणपणे दोन ते तीन गीतं या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अ, सादर केले. अतिशय सुंदर असं नृत्य, त्या नृत्यातून काहीतरी उद्बोधक अशा प्रकारचा बोध विद्यार्थ्यांना मिळावा अशा प्रकारचे गीतं या ठिकाणी त्याचं सादरीकरण झालं. त्याचबरोबर या अ, कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे श्री वाळवंटे सर, त्याचबरोबर विवेकवर्धिनी विद्यालयाच्या मॅडम पवार मॅडम हेही या ठिकाणी उपस्थित झालेत आणि अतिशय सुंदर असं अ, मोलाचं मार्गदर्शन या दोन्ही व्यक्तींनी आणि ज्या चिमुकल्यांना दिलं की ज्यामुळे त्यांच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल असा हा उपक्रम आम्ही विद्यालयाकडून यावर्षी या ठिकाणी संपन्न करत आहोत. आणि अतिशय सुंदर अशा प्रकारच्या या कार्यक्रमाची सांगता या शेवटच्या क्षणी आपण आलेलो आहोत आणि सर्वांना पुनश्च एकदा या ठिकाणी धन्यवाद देऊन या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.
श्री सिद्धेश्वर विद्यालय वसमत या ठिकाणी आज हा गोकुळकाला किंवा दहीहंडी निमित्त आज जो कार्यक्रम घेतलेला आहे, तर अतिशय सुंदर पद्धतीने याचं नियोजन आहे. नियोजन करताना आदरणीय कवयित्री आणि सगळ्याच ऍक्टिव्हिटीजमध्ये पुढे असणाऱ्या सौ मीरा लहाने मॅडम यांनी इथलं जे नियोजन केलेलं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आहे. आणि माननीय मुख्याध्यापक आदरणीय बल्लम खाने सर आणि त्यांच्यासोबत त्यांचा सुसज्ज असा स्टाफ हे विद्यार्थ्यांना वेळोवेळी या सहशालेय उपक्रमातून सुद्धा विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करून शाळेबद्दल आवड, गोडी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत धडपडत असतात. तर आज हा जो कार्यक्रमाचा हा नजारा पाहिला तर त्यांचं तसेच पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि शिक्षकांचं सुयोग्य पद्धतीने नियोजन याचं हे सगळ्याच गोष्टी खरंच वाखाणण्याजोग्य आहे. आणि ह्या शाळेमध्ये आम्हाला गेस्ट म्हणून पण बोलवलं त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. आणि पुढील कार्यक्रमासाठी सुद्धा आणि पुढच्या सगळ्या नियोजनासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
आज श्री सिद्धेश्वर विद्यालय वसमत या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बल्लम खाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली कवयित्री मीरा लहाने मॅडम यांनी जो दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा केलेला करण्यात आले नियोजन केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे. कारण या काळामध्ये सध्या हा व्हॉट्सअपचा जमाना आहे. मुलं खेळापासून म्हणजे मैदानी खेळापासून मुलं दूर गेलेली आहेत आणि मैदानी खेळाचे देशी खेळाची आवड मुलांना व्हावी यासाठी हा अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मी माझ्या वतीने या शाळेला मुख्याध्यापक अतिशय छान लाभलेले आहेत, कारण त्यांनी या खेळाचं आयोजन केलेलं आहे. या शाळेच्या सर्व शिक्षकांना माझ्याकडून मी शुभेच्छा देतो. त्यांनी अनेक वेळा असे उपक्रम घेतले पाहिजेत.
विद्यालय वसमत या ठिकाणी दहीहंडीचा एक सुंदर उपक्रम घेण्यात आला. आपल्या सर्वांनाच माहीत असतं की नुसतं शिक्षण किंवा पुस्तकी ज्ञानच महत्वाचं नसतं, तर त्यासोबतच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला तर ते त्यांचं भविष्य त्या कलागुणांवर सुद्धा ठरू शकतं. म्हणून आमच्या शाळेमध्ये नेहमीच असे उपक्रम होत असतात आणि या उपक्रमाला आमचे विद्यालयाचे मुख्याध्यापक नेहमीच आम्हाला प्रचंड म्हणजे इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत असतात आणि त्यामुळेच आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकतो. खरं तर हा कार्यक्रम घेण्याचा अजून एक उद्देश होता. माझ्या डोक्यामध्ये असं होतं की सध्याचं जे वातावरण आहे, मुलींचा किंवा महिलेचा सुरक्षेचा प्रश्न, तर मला या ह्याच्यातून कार्यक्रमातून एवढं सांगायचंय की नुसतं दहीहंडी फोडून कार्यक्रमाचं किंवा दहीहंडी फोडून अष्टमी साजरी होऊ शकत नाही, तर त्यासोबतच श्रीकृष्णाने जे भगवद्गीतेमध्ये विचार सांगितलेले आहेत त्या विचार आपल्या जीवनामध्ये उतरून उतरवले तरच आपलं जीवन सुरळीत होऊ शकतं. आणि म्हणूनच हा कार्यक्रम एक घेण्याचा एक उद्देश त्यामागे होता. नुसतंच त्या ब्युटी पार्लर किंवा आपल्या मेकअपकडे लक्ष न देता सरांनी सुद्धा मार्गदर्शनातून सांगितलं की तुमचा सकस आहार आणि तुमचं जे स्वास्थ्य आहे या स्वास्थ्याकडे आणि मुलींनी स्वरक्षणाकडे लक्ष जर दिलं तरच आपला भारत देश हा सुरक्षित होऊ शकतो. एवढंच आजच्या कार्यक्रमातून सांगण्यात आलं. मान्यवरांनी या ठिकाणी आले, मान्यवर जर आले नसते तर आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढलीच नसती. त्यामुळे त्यांचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते आणि एक सुंदर कार्यक्रम झाला.
याबद्दल मी सर्व अ, वरुण देवता, म्हणजे पाऊस जर आला असता तर आमचा प्रोग्राम फ्लॉप ठरला असता, म्हणून वरुण देवतेचे, श्रीकृष्णाचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते. आमच्या विद्यार्थ्यांची भक्ती खरं तर फळाला आली असं मी म्हणेल आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवते. आणि विशेष म्हणजे माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी जे अ, मला मदत केली, खरं तर क्षीरसागर सर आमचे कला शिक्षक, त्यांचं तर हाफ डेच असतो शाळेचा, परंतु त्यांनी दिवसभर थांबून श्रीकृष्णासारखा किंवा राधेसारखा सुंदर मेकअप केला आणि सर्व शिक्षकांनी आणि सेवक बंधू भगिनी, सेवक जर नसते तर आमचे हात दोन हास असून काही फायदा झाला नसता, म्हणून सर्व सेवक वर्ग आणि शिक्षक वृंदांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.